चला फायनली निघालो घरी आता.
टोपी घाला की दुर्गाला.
पेशंट घरी निघालाय. डॉक्टर लोकांची हा एक टोपी गिफ्ट दिली आमच्या डुग्या मावला, टोपी घालायला दिली.
डॉक्टरने टोपी दिली घालायला.
सिस्टर लोकांच्या गाठी घेतल्या. समजा स्टाफ लय भारी घेतला, मनपूर्वक मनापासून काळजी करतात आणि घेतात पण. आणि डॉक्टर तर देव माणूसच आहे. ऑल महाराष्ट्रात एक नंबर दवाखाना हा माझा अनुभव. पैसा जाऊ द्या, पैसा पण व्यवस्थितच चार्ज घेतात. चला आता घरची वाट बघत असणार, कधी येतं डुग्या मा, समजायला आतुरता असेल तर चल.
तिला टोपी घाला म्हणलंय ना का.
चला धर हिला, हिला मागच घेऊन बस.
दुर्गा जरा टोपी घाल. डॉक्टरने टोपी दिली बाबूला घालाय का नाही? टोपी दिली दुर्गा माऊला.
फायनली निघालो घरी मित्रांनो. डुग्या कुठे आहे का?
आहे तर बसले
डुग्या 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 काय करतोय बघतोय का वर?
बस. जेवण टाकले, उठायला लागले.
तर चला घरचे आता वाट बघताय ते.
तुम्ही जायचं झालं मग बसते भांड बसते.
होय हे काय बस हे काय. फायनली डुग्या माव पाच दिवसानंतर घरी येतोय आता. बघितलं का त्याला दिसाना ते टोपीवर करते. घरी आलो घरी आलो आपल्या घरी आलो, हसायला लागली हसायला लागली. ए आई तुकडा उतरून टाक
हा,
बा कपडे. या तिघांचं काय चालू आहे बघितलं? ए काय चालू आहे? कृष्णा ओमरा दुग्या आली, दुग्या मावा आला आपला, दुग्या मावा आला, दुग्या मावा आला, दुग्या मावा आला, दुग्या मावा आला, दुग्या मावा आला. टाक तुकडा उतरून.
इकडं दुर्गा आली. इकडं
ए काळे लाव. पोरांना बघितला लगेच कसा आनंद झाला की बाबा दुर्गा मावा आली म्हणलं का
कशी बघते बघा ना बघ.
अगं इतक्या जवळ कशाला आले? जरा तुम्ही मागं थांबते थांब तिकडे वाटेस कडे.
आनंद झाला लगेच. काय करते?
शेंगदाणे देतो.
तिला हिट कर की तुकडा लिंबू हे ते काय काय कधी भाकर नाही होय.
आधीच काढून ठेवलेलं. नाही काय चपाती घेऊ.
बरं चला आता टाक.
अगं माझा दुर्गा बाप आज लय पळत होता का काल लय पळत होता?
रात्री झोपत नव्हती ती, तीन वाजेपर्यंत डा सिस्टरने किरकिरीचं औषध दिलं, इंजेक्शन दिलं तरी झोपा नाही. जेव्हा ती हातात ती झाडू दिला, झाडूच मागायचे. हॉस्पिटल थोडं झालं त्याने झाडू घेऊन बेडवरती झोपले.
अगं माझा दुर्गा बाबा आला. ए पोरांनो, सांग, ते जाऊ दे.
आई तुकडा टाकते उतरून.
तिथनं आली तर बसायला लागली गाडी.
हे आपल्या पहिल्यापासून परंपरा आलेली मित्रांनो की बाहेर उन्हातानात आल्यावर गुळ शेंगदाणे देतात, हातावर चहा करतात, सरबत करतात. तसं बाहेर जाताना तेलकट काय असलं तर कोळसा, एक लिंबू, मिरची वगैरे काय देतात, असा एक प्रकार आहे.
हो, आम्हाला आंधळ्या करू दे म्हणा.
आधी थांबा.
ओके
बाबूला चार दिवस पाच दिवस झाला आंघोळ नाही.
आता करा आंघोळ करा, फ्रेश व्हा, उड्या हाना. अरे मी म्हणलं ना डुग्या मावला घेऊन येणार मी. होय म्हणलं ना डुग्या मावला घेऊन येणार. राधू डुग्या माव आली येणार. डुग्या माव वारी राधू रोज म्हणाय मला डुग्या माव कधी यायचा. रोज आली शाळेत ना ती संग खेळते ना, आणि ह्या समजा घरात खेळते. आता लेकरं पण बरे झाले हो का. ओम कृष्ण.
A few moments later.
दुर्गा राहू दे खाली.
चला तुकडा वगैरे टाकला, आले लेकरू घरी आलो सुखरूप. आय बाप खुश. काय नाही, हीच आपलं परपंच, बाकी काय नसतं जेवणात. आय फराळ करायला लागले. आता आरामाची झोप घेतो गाड्या. दोन चार दिवस झाले पळापळी झाली, प्रियंकाला पण झोप नाही. आता निवांत आम्ही झोपतो. काय पत्ते पाळायला सांगितलं, काळजी घ्या. घरी आलो खेळायला लागला. आता बघितलं समजा घरात पळायला लागला. बोल वाटते की तुला सुई कुठं लावली होती तुला सुई हाताला सुई. तर मित्रांनो पूजाचा कॉल आलता आता. तर पूजा काय म्हणली, आता आता तुम्ही इकडे या गाड्या म्हणली. आता प्रियंका घरी आली की म्हणली. तर आई आज चालली, आई चालली ना तू आता खाली चालली चालली.
आता म्हणलं राहत्या निवांत.
काय काय नाही, पूजाला अडचण आली त्यासाठी चालली, नाही तर आई थांबणार होती, नाही इलाज आहे. तर डुग्या माव बघा आता खणखण डुग्या मावला बघायला पण इकडं आपलं फॅन लोक आले ते बघा.
कमी करा. लगेच यायला.
प्रथमेश
हाय मित्रांनो, तर घरी आलतो सरांच्या दुर्गा मामाला भेटायला.
धरा.
हा पोरांना खाऊ पण आणला, डुग्या मावसाठी खाऊ आणला प्रथमेशने.
तर हॉस्पिटलला गेलतो, ते म्हणले हाय तिथं वार्डमध्ये बसलो, तिकडे फिरत पण कुठं काय गावलंच नाही.
गव्हा नाहीच मग मला कॉल केला, तर मी म्हणलं घरी आलोय मग अशी तीन वाजता.
हम्म.
मग आला, ह्याचे फ्रेंड आहे तिकडं.
हम्म, ते सगळे मित्र आले.
काय काय नाव आहे?
संकेत.
संकेत, आदित्य, सिद्धार्थ.
आदित्य सिद्धार्थ.
बघितल्या समजे कशी ते खणखणीत आहे असं नाव. तर आला प्रथमेश, तर चांगला ॲक्टर आहे, कलाकार आहे. आणि विद्या, दिव्या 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 पण चांगलं रील काढते, मम्मी पण छान आहेत.
दिव्या दिव्या
तर आला पाटेसवरून आले ना, पाटेसवर दोघे मावला खाऊ पण आणला.
पाटस पाटस याव यावं म्हणलं जाऊन लय दिवस झालं, पण किती चार पाच महिने झालं आलतो.
हा चार महिने हा त्या टायमिंगला आला.
शूटिंगच्या वेळेस आलतो त्यावेळेस, त्याच्यानंतर परत आलोच नाही.
जमतं ठीक आहे. चला डुग्या माऊ बघा बघतोय, पण डुग्या माऊला कळा ना कशाला आल्या.
तिला काय आहे काय तिला काय कळायचं
खेळतोय चांगला. आईला पण सोडून येतो आता खाल्ल्या घरी.
आहे. चहा प्यायला समजा प्रियंकाने चहा केला, चहा पिती ना.
हा
आता काय पूजाकडे जाते.
हा
आता इथली दुटी संपली, दुटी संपली, आता खालच्या घरची दुटी.
काय नाही, आई म्हणते दुटी लागते मला आता, इथली संपली खाली सुट्टी नाही. त्यावर यात्रेला जायचं, यात्रा आहे आता आमची. आता यात्रेला तर आजच्या आज
आज जायचं होतं पण आपलं कसं टचीत काम आपण धरलं
आमच्या गावची यात्रा आहे, तर यात्रेला जाणार आहे आई वडील पुढे जाऊन समजा जाडून लुटून घर हे धुवून काढणार, मग आम्ही डायरेक्ट पाया पडायला. तर तिला चहा पायाच ग मागते येते.
मग मला कशी ढकलते बघ.
देतो देतो बाबा चहा द्यायचो तुला.
मला जाण्या अगोदर आता दुग्या मावला औषधं देतो. कशी औषधं ते तुम्हाला दाखवतो मी.
मुष्टच होता ना
ए, बस ते औषध घेते आधी तिला पंप देतो मित्रांनो. पंप कसा मारायचा सिस्टरांनी सांगितलं, आम्ही वेगळाच मारत होतो. तर हा हा ते बरणीतला हा पंप आहे, हा ते दापीचे डबे.
डॉक्टरने वेगळंच सांग.
ही बघा ग्रीन आहे ना, इथं ही ग्रीन, इथं भगवं येतं, रेड येतं, मग संपतो ही, मग दुसरा घ्यायचा. दोन वर्ष सांगितले कंटिन्यू तिला पंप वापरायला. धुळीमध्ये तिला तोंड बांधायचं, फुफुट्यात जाऊन द्यायचं नाही, पावसाळ्यात त्रास होईल, कोमट पाणी देणं, हे असल्या गोष्टी सांगितल्यात करायला.
औषध हो माझे बाप ताप यायला लागला, ताप यायला लागला, ताप
हळूहळू निघून जाईल म्हणलं. तापली आता थोडी ती. तर चला पंप बघितलं घाबरते ते.
खेळते ना आल्यापासून लेकरांना.
तर चला मी आता तिला आणि तिचं औषध पण देतो.
तिला वाटतंय वापून इंजेक्शनच आहे.
हे बघा असं लावून घेतो इथं. हे बघा हे ठेवलं खाली. तर ही डबी ही पाठीमागे प्रेस करायची, ह्याच्यात असं घात घातलं झालं. आता हे काय करायचं, हे आणि हे सारखं धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं सांगितलं.
ते तोंडाला लावा.
तर हे असं तोंडाला लावायचं.
नाही औषध नाही पिल्ल्या, औषध नाही माझ्या बाबा.
त्यांनी सांगितलं मनातल्या मनात दहा मानायचं तोंडाला लावल्यावर, आणि दहापर्यंत उजळणी आली की प्रेस दोनदा करायचं आणि नंतर रिटर्न दहापर्यंत द्यायचं, मग काढायचं. आणि नंतर एक दहा मिनिटांनी तिला कोमट पाणी प्यायला द्यायचं, कारण त्याचं पावडर इथं नरड्यात गेलेली असते तिची.
हम्म ठेवलंय करून पाणी गरम.
असं करायचं. आणि तिचं दुसरं औषध दे गं ती खालची. आता कसं मारतं ती बघा. आता ही पण औषध दिलं तर चार दिवस सलग तुम्हाला सांगतो त्यातलं हे औषध सांगितलं द्यायला. कुठलं हे टॉनिक चार दिवसानंतर तिला चालू करायचं आहे, आताच नाही. फक्त हे औषध तिला दिवसात चार दिवस द्यायचे, चार दिवस संपायचं, पाच मिली द्यायचे.
चार दिवस चालत.
तर चला हे पण औषध तिला देऊ.
आधी औषध द्या आता ते हे दिलं ना ते रडल, मग औषध प्यायचं नाही.
हां, पण हे औषध कसलं आहे हे बघा, असलं
दुर्गा तू शिकली आणखी बाळा का ओलं केलंय पॅन्टला ते तरीच
तुला कशाला पैसे पाहिजे? तुला कशाला पाहिजे?
पावडर आणि मिक्स करायचं.
तापायला लागले हो.
तापायला हे का हे पाजलं बरं वाटेल तिला. आणि पंप पण देतो.
त्या त्याला तापाचा आता घरात पण आहे बघा एक.
हां हां चला देऊ का आता? देतो तिला औषध.
गरम लागायला लागले हाताला. औषध नाही पिले, औषध नाही. अगं टोप हे धरा.
धर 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 आहे तिला. हा ठेव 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 ती खाली.
अग बा, अग अग झालं झालं झालं.
थांब थांब, हात धर हात धर, असं टेको. थांब थांब एक मिनिट, थांब थांब, सोड सोडतो. हे असे नाही धरून द्यायला.